तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा विषय असा आहे बघा, आम्हाला जायचे ट्रिपला. तर इकडं सिद्धार्थ भाऊ आहे, इकडं निशांत भाऊ, इकडं सौरभ भाऊ. इकडे जे आमची आता शॉपिंग चालू आहे, कारण की आपल्या कुठं जायचं भाई, कुठं कुठं जायचं आहे?
कोणते चांगले?
हो, आता एकदा निघू दे बाहेर.
<laughs> अजून काही प्लॅनचं फिक्स नाही, पुढं माग चालू आहे.
काय काय घ्यायला खायला?
तर मित्रांनो खरेदी चालू आहे आमची.
साबणी घेऊन टाका दोन तीन दहा दहा वाल्या.
सौरभ भाऊना एवढं काढलेले आता लोक सर्वांसाठी.
जिडं सोडली तिकडं वरती सोडून दिली काय आणत बघ तू बरे.
अजून सिद्धार्थ भाऊ काय घ्यायचं?
घेऊन टाक.
काहीच चालू आहे आता आमची शॉपिंग इकडं.
बस का?
सौरभ भाऊना घेतलेलं आहे.
अजून काही अजून काही राहिलं ना आता फुटाने घ्यायचे.
इकडे आपले दोन मित्र आले.
टाइमपास. हे आता धर रे.
ए दीदी, सबस्क्राईब बिस्क्राईब करायला लावून की
ए नाही रे, इतके कुठे घेऊन राहिले फुटाणे?
लागतील ते टाइमपास मध्ये बसल्या.
लाईक.
ते हातात धर मग ते.
हा नाही अरे, गाडीत खायला लागतो ते म्हणा मला.
अरे भाई धन्यवाद धन्यवाद. मी काय म्हणतो, बरंच घे पहिले तू.
रील काढला जा.
हा मग रील काढा भाऊ, मग नाऱ्या फोडताना गिरताना.
नारळ पडताना चला मारून घ्या तुम्ही. चला. दूध तीन पाणी बॉटलच्या बॉक्स तुला अरे बॉटल आणि एक प्याला घेऊन टाकू प्यायला.
तर मित्रांनो आपण जे अशी एक रील बनवणार आहे. इकडे योगेश भाऊ आले परत एकदा. अरे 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 गेली.
चला योगेश मारा.
योगेश भाऊ काय आहे तुमचं असं आहे?
वापस येणार नाही वाटत तुम्ही काय असं वाटतंय मला.
आम्ही तिकडे सेटल होणार सेटल होणार आहे. इकडे काही यायचा विषय नाही आमचा आता. चालतंय का योगेश भाऊ मग?
हे तुम्ही चला, तुम्ही, मी येतो मागं.
असं कोण
ते
बोला भाऊ दोन शब्द तुम्ही. हो निशांत भाऊ दोन शब्द बोला की.
दोन. जय श्रीराम.
जय श्रीराम. श्यामभाऊ भेटलेले आपल्याला. चालतंय श्यामभाऊ? श्यामभाऊ चालतंय का? अरे ब्लॉग बनवून राहिलो मी. सेकंड गिकंड द्या की.
काय येतो ना उद्याच्या गाडीनं, उद्याच्या पाचच्या गाडीनं तर
आपण चाललो गोवा घ्या फिरायला. चालतंय का मग? पाचची गाडी ना? इथं चाकूच घेऊन उडतो भाऊ डायरेक्ट. <laughs> काल सौरभ भाऊ हम्म असंच कारण नसतं तुम्ही आता. मित्रांनो इकडे खुशी बघा. तर भाऊ कसं वाटतंय मग आपण चाललो फिरायला?
काय म्हणतो भाऊ?
तर
काही नाही भाऊ, एकदम मजेशीर वाटतंय, असं आनंद होतोय.
इकडे भाऊ आपली गाडी आलेली आहे. आता सगळे बॅग गिग टाकतो आम्ही गाडीमध्ये. खुशी आहे.
चालेल ना?
<laughs>
हा, मग काय हरकत नाही.
ए खुशी होय, सामान भरलेलं आहे. इकडं सगळे प्लेअर आहे. इकडे निशांत भाऊ त्यांची बॅग टाकताना.
बिसलेरीची बाटलीच कुठे ठेवायचं? अरे बॅगीवर बॅग बॅगेवर ठेवून नव्हतं खाली टाकून देऊ, पुढे टाकून देऊ.
तर मित्रांनो आता निघलो आपल्या ट्रिपसाठी. इकडं आपले सदाशिव भाऊ आले. भाऊ कुठं जायचं आपल्याला?
आपल्या गोवा ट्रिप.
गोवा ट्रिपसाठी जायचं भाऊ आपल्याला. इकडं सगळं प्लेअर पार्टी निघलेली आहे चायच्या दुकानावरती. आता निघलो भाऊ आम्ही. तर मित्रांनो आता निघलेलो आपल्या ट्रिपसाठी. परत एकदा सांगतो तुम्हाला एकदा. इकडं निशांत भाऊ, सौरभ भाऊ उघडा. इकडे आपले सदाशिव भाऊ आहे पुढे बसलेले.
चला जा घरी आता ज्याच्या त्याच्या.
बैस ना. इकडे सौरभ भाऊ बसलेले आता मध्ये.
पैसे द्या.
सौरभ भाऊ यायचंय का उतरायचंय मग कसं आहे तुमचा विषय?
कोणाला?
सोडले.
सौरभ भाऊ यायचंय कसं मग उतरायचंय?
सौरभ बोल, उतरून टाक ना. काय थांबतो वेळ.
आवरे तू उतरून जाय, तुला आठवण येते म्हण.
मित्रांनो आता पेट्रोल टाकण्यासाठी थांबलेलो आहे. इकडे माझे निशान भाऊ बसलेले. पेट्रोल गाडी भाऊ
पेट्रोल सीएनजी भरलेले आहे.
सीएनजी बी आणि प्लस पेट्रोल आहे.
हे आठ हजार आहे पहिले दोन ऑनलाईन आहे.
कॅश घे ना पेट्रोल पंपवाले. तर मित्रांनो थांबलेलो आहे चाय पिण्यासाठी. सगळं मंडई चालली आता, सुमसामी रोड एकदम चाय पिण्यासाठी.
चहा प्यायला.
रस प्यायला ये म्हटलं माय.
काय
रस प्यायला
<laughs> चाय प्यायला म्हणलं माय.
रस प्यायला ये म्हटलं माय.
हा आता जमलं सित्तार बोल. तर मित्रांनो गेलो पण इकडे चहाच नव्हती. तर सित्तार भाऊ आता वापिस घेऊन चाललाय. सित्तार बोला म्हणलं होतं एकटा जाऊन पाहून ये. तर मित्रांनो इकडे चाय पिण्यासाठी थांबलो होतो जागेवर.
हे आपले नाव विचारा ना.
बघ नाव काय तुमचं?
ब्लॉगर
आपका नाम क्या है?
भैया नाम अपना राहुल है,
राहुल से राहुल सर मिले अपने को.
अच्छा भाई, राहुल
राहुल ठाकुर.
राहुल ठाकुर.
ठाकूर.
राज.
तर मित्रांनो आता जे तर सकाळ झाली, आता जे तर अशा ठिकाणी पोहोचलेलो आहे का. इकडं निशांत भाऊ आहे, इकडं आलोक भाऊ आहे, इकडं सौरभ भाऊ आहे. कसं वाटतं सौरभ भाऊ मग? निशांत भाऊ वातावरण कसं आहे?
वातावरण एक नंबर बरं का भाऊ. हे बघा, हे नजारे बघा तुम्ही एकदा.
हे बघा नारळ झाडं वगैरे एकदम खतरनाक. सितार भाऊ कुठे आहे? गाडीत बसलेले सितार भाऊ, झोपलेले सितार भाऊ.
झोपलेली गाडी. तर मित्रांनो आमचा फोटो गिटो काढणं झालेला आहे. सार्थक भाऊ काही सौरभ भाऊ काय म्हण झोपी राहिले, सौरभ भाऊ झोपी राहिले.
मित्रांनो आता जे आम्हाला जायचं कोल्हापूरला. तर मित्रांनो आता जे थांबलेले सीएनजी भरण्यासाठी.
हो, काय काम होतं आपलं?
इकडं सगळं मित्र परिवार, सिद्धार्थ भाऊ झोपलेले होते. आम्ही एका लोकेशनवरती थांबलो होतो.
चालन भाऊ, धन्यवाद आपले आभार मला झोपून दिल्याबद्दल.
अरे यार भाऊ भाऊ माफ करा बरं का.
काय झोपून दिलं? रातभर झोपून नाही दिली तुम्ही, आता आता थोडीशी झोपून दिली. तर
धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो आता रूम घेतली होती, आता फ्रेश झालो सगळे, आता चाललो दर्शनासाठी. तर मित्रांनो आता मंदिरामध्ये एंटर झालोय. काय तर मित्रांनो आता लाईनमध्ये थांबलेलो आहे,
काय नाही भाऊ, आम्ही सांगितलं.
गर्दी एकदम कोल्हापूर.
हॅलो अडीच
तर मित्रांनो दर्शन झाले, आता चाललो आम्ही बाहेर. तर मित्रांनो आता जे बॅगी घेतलेलं आहे हॉटेलवरून, आता चाललो आम्ही गोवाला. तर आता जे तर गोवाचा ब्लॉग जे तुम्ही दुसऱ्या ब्लॉग व्हिडिओमध्ये बघा.
चला भाऊ.
गोव्याचा ब्लॉग जे तर तुम्ही याच्यानंतरच्या ब्लॉगमध्ये बघा. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटू आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये गोव्याच्या.
बघ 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 राहू दे.
भाऊ काही सबस्क्राईब बिस्क्राईब करायला लावो निशाम भाऊ,
सबस्क्राईब करा बोला.
सबस्क्राईब भाऊला सबस्क्राईब करा. सहा के फॉलोअर भाऊचे, दहा के करून टाका पटकन.
दाखी करून टाका हो पटकन.
भाऊ काही सबस्क्राईब करायला लावा.
हो, ओके डन. भाऊ सबस्क्राईब करा ना. किती? पंचवीस के?
हा, पंचवीस के.
ओके डन.
होऊन जाईल ना?
संध्याकाळपर्यंत ओके.
संध्याकाळपर्यंत ओके. संध्याकाळपर्यंत ब्लॉग बी टाकणार नाही मी माझं. घरी गेल्यावरती जाणार ते.
म्हणजे जेव्हा टाक जेव्हा टाकशील तेव्हा संध्याकाळी येणार आहे भाऊ.
हो का?
असे ते वर माहिती.
हा, बस मग काही विषय नाही.